ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्वाची बातमी हाती आली आहे, ती म्हणजे मंत्रालयामधील कागल गावात प्रचारादरम्यान विरोधकांनी केलेल्या हल्ल्यात TDPचे उमेदवार जखमी झालेत. गावकऱ्यांनी टिक्का रेड्डींच्या प्रचाराचा विरोध केलेला आहे. आमदार बालनागी रेड्डी यांच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केला. या हल्ल्यात टिक्का रेड्डी जखमी झालेत. यावेळी हवेत गोळीबार देखील करण्यात आला आणि या गोंधळात एएसआयच्या पायावर गोळी लागलेली आहे. TDPचे नेते आणि एएसआय यांना हॉस्पिटलमध्ये सध्या दाखल करण्यात आलंय. जी दृश्य पाहतोय ती एक्सक्लुझिव्ह आहे. दोन्ही गटातील कार्यकर्त्यांनी एकमेकांना भिडले आणि त्यानंतर हाणामारी झाली, हवेत गोळीबार देखील झाला. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी समीर भिसे यांच्यासह. समीर, काय सांगाल, नेमका हा काय सगळा प्रकार आहे?
नक्कीच हा पूर्ण जो Mantralayam हा जो मतदारसंघ आहे त्यामध्ये कॅम्पेन करत होते TDPचे कॅन्डिडेट आणि त्यावेळेस हा हल्ला जो आहे तिथले जे विद्यमान आमदार आहेत बालनागी रेड्डी त्यांच्या जे समर्थक आहेत त्यांनी हा हल्ला चढवलेला आहे आणि त्यामुळेच ह्या पूर्ण घटनेमध्ये ते स्वतः जखमी झालेले आहेत आणि त्याचबरोबर जो एक एसआय होता, ते पोलीस कर्मचारी जो होता तो सुद्धा जखमी झाला आहे, त्याच्या पायाला गोळी लागलेली आहे. कारण का बालनागी रेड्डी यांच्या समर्थकांनी हवेमध्ये गोळीबार केला आणि त्यावेळेस हा पूर्ण घटनाक्रम झालेला आहे. सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे सुरू आहेत आणि त्यामुळे एकंदरीतच प्रचार जो आहे अशा पद्धतीने शिगेला जाऊन पोहोचलेला आहे की विरोधक जे आहेत किंवा विद्यमान आमदार असतील त्यांनी एकमेकांवर हल्ला करण्यास सुरुवात केलेली आहे.
निश्चित.
हे पूर्ण कॅम्पेन आता एक हिंसक वळण सुद्धा घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण का सर्वांना आता आपापला मतदारसंघ राखण्यासाठी आता या पद्धतीने हिंसक वळण प्रचारला लागायला लागलेलं आहे.
निश्चितच.
त्यासाठी आता इलेक्शन कमिशननी यावर जातीने लक्ष देण्याची गरज राहणार आहे आणि त्याचबरोबर जे पोलीस प्रशासन आहे त्यांनी सुरक्षेच्या व्यवस्थे दृष्टिकोनातून कडक पावलं उचलण्याची गरज राहणार आहे.
निश्चितच. धन्यवाद समीर, तुम्ही दिलेल्या अपडेटसाठी. तर TDP आणि YSRCP या दोन्ही गटांमध्ये राडा झालेला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.